हे उदय. शेतकरी बंधूंनो, 7 HP Indian agro power weeder rotavator कोळपे. तर रोटावेटरसोबत वखर, कुळव, रेझर, कोळपे, रबरी व लोखंडी टायर सर्व अवजारे या एकाच मशीनला तुम्ही जोडू शकतात. सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, कोळपणी, खुरपणी, डवरणी तसेच कापूस, तूर वखरणी किंवा सर्वच फळबागेंची आंतरमशागत तुम्ही या मशीनच्या माध्यमातून करू शकता. तर अवजारे अतिशय मजबूत आणि ॲडजस्टेबल आपण याला बनवलेले आहेत. तर हे तीन फणी मोगडा आहे, तसेच हे सोयाबीन कोळपणी यंत्र आहे, हे पासच अवजार आहे, रेझर आहे, तसेच याला 3 फुटाचा 32 ब्लेडचा ॲडजस्टेबल रोटावेटर आपण याला दिलेला आहे. 2 फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअरबॉक्स याला आहे. तर ऑनलाईन बुकिंग केलं तर डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. प्रत्यक्ष डेमोसाठी Indian Agro Industries, Chakan, Pune या ठिकाणी भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकतात. तर ठीक आहे, कोळपणी यंत्राचा घ्या डेमो. तर आता हे 7 HPचं जे पॉवर विडर आहे त्याला आपण हे लोखंडी टायर बनवतो आहे. पाठीमागं जे कोळपणी यंत्र आहे हे तुम्हाला फिक्स पाहिजे असेल तर फिक्स किंवा ॲडजस्टेबल पाहिजे असेल ॲडजस्टेबल, हँडल ॲडजस्टेबल आहे. तर संपूर्णपणे तुमच्या गरजेप्रमाणे अवजार बनवून मिळतील. अधिक माहितीसाठी संपर्क साधा. ऑनलाईन बुकिंग केली तर डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, याला एक तासाला 0.75 लिटरपर्यंत तुम्हाला पेट्रोल लागतं आहे आणि रोटावेटर जो आहे तो 32 ब्लेडचा आहे आणि तुमच्या गरजेनुसार फिक्स किंवा ॲडजस्टेबल अवजारे तुम्हाला याला बनवून मिळत आहेत. तर अवजार अतिशय मजबूत, हेवी आणि कम्प्लिटली ॲडजस्टेबल तुम्हाला बनवून मिळत आहेत. तर Indian Agro Industries, Chakan, Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी आहे. चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर भारत पेट्रोल पंपासमोर. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा आणि ऑनलाईन बुकिंग जर करायची असेल तर आम्हाला आमचा जो नंबर आहे त्या नंबरला तुम्ही संपर्क साधून याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता. 9699100225, 9699100225 म्हणजेच 9699100225 आमचा हा व्हॉट्सअप क्रमांक आहे. या क्रमांकाला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती किंवा बाकी जी अवजारे आहेत आपली बाईक ट्रॉली किंवा कांदा निवडणी यंत्र, सोयाबीन कोळपणी यंत्र असेल किंवा सिंगल व्हील कोळपे, चाप कटर, सर्व अवजारांची माहिती तुम्हाला घरबसल्या व्हॉट्सअपवर मिळू शकता आणि ऑनलाईन बुकिंग केली तर डिलिव्हरी देखील तुम्हाला घरपोच मिळेल.